तर नमस्कार मित्रांनो, आजचा विषय जो आहे जो म्हणजे दिव्यांग व्यक्तीसाठी तीन चाकी सायकल होती ते पूर्णतः आता बंद झालेली आहे. कारण की दिव्यांगांना मानसिक तास त्रास होतोच पण शारीरिक पण त्रास होतो. यासाठी महाराष्ट्र सरकार यांनी जी आर काढलेला आहे. तो जी आर आता आपण बघणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, दिव्यांग व्यक्तींना विविध योजनांतर्गत वितरित केल्या जाणाऱ्या तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकलीबाबत मार्गदर्शन व सूचना यामध्ये या जी आर आहे. महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा जी आर निघालेला आहे. दिव्यांग कल्याण विभाग यांनी हा जी आर काढलेला आहे. तर तुम्ही तारीख पण बघू शकता, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढलेला होता. <clears throat> संदर्भ होता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षाखाली दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित बैठकीचे इतिवृत्त. प्रस्तावना काय होती मित्रांनो, राज्यात दिव्यांग कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आहे. स्थानिक स्वराज्य संस्थाकडून दिव्यांगांसाठी करण्यात येणाऱ्या साहित्य वाटपाचे वाटप आणि लोकप्रतिनिधीकडून वेळोवेळी आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाअंतर्गत तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकल वाटप करण्यात येते. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे सरकारच्या पण योजना असते किंवा आपले आमदार किंवा खासदार किंवा नगरसेवक किंवा ग्रामपंचायतमधून आपल्याला विविध योजना मिळत असते. या योजनामध्ये आपल्याला दिव्यांगासाठी जो अस्थिव्यंग असते त्यांच्यासाठी आपल्याला तीन चाकी सायकल पण मिळत असते. तर ह्या सायकली वाटप होती. तर यामध्ये आता काय सांगितलं आहे त्यांनी, केंद्र केंद्र शासनाच्या एडिप योजने योजनेअंतर्गत एलिम्को या प्राधिकृत केलेल्या संस्थेमार्फत ही विविध कार्यक्रमात तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकलीचे वाटप केले जाते. तथापि तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकलीमुळे दिव्यांग व्यक्तीच्या शरीरा स्वास्थ्यावरील प्रतिकूल परिणाम होत असल्याने तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकलीचे वाटप करण्यात येऊ नये अशी मागणी दिव्यांग कल्याण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, संघटना आणि लोकप्रतिनिधीकडून होत आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय सांगितलं आहे की जे तीन चाकी सायकल असते त्यामध्ये दिव्यांगांना शरीर स्वास्थ्यावर कोणता ना कोणता परिणाम होते, त्यांच्या हाता हात दुखतात, त्यांचे पाय दुखतात, त्यांना कोणता ना कोणता त्रास होतो या सायकलीमुळे. म्हणून हे सर्वांना असं सांगते, एखादी संस्था असो, संघटना असो किंवा लोकप्रतिनिधी असो, यांना असं सांगितलं आहे की तुम्ही या सायकलला वाटणं बंद करा. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखालील सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांगांच्या विविध प्रश्नाबाबत आयोजित बैठकीत तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकलीचे वाटप होऊ नये यांची दक्षता घ्यावी असे शासन निर्देश देण्यात आले आहे. आता सर्वांना यांना असं सांगितलं आहे की कुठंही तो कोणता लोकप्रतिनिधी असो, संस्था असो, संघटना असो किंवा काही पण असो, त्यांना असं सांगितलं आहे की आता जे तीन चाकी सायकल आहे त्यांना हे पूर्ण तीन चाकी सायकलच बंद करा. त्यानंतर आहे शासन निर्णय, दिव्यांग व्यक्तीच्या कल्याणासाठी काम करताना त्यांच्या आरोग्याचे हित विचारात घेऊन दिव्यांग कल्याणाच्या विविध योजनांतर्गत तीन चाकी हाताने ओढणाऱ्या सायकलीचे वाटप करण्यात येऊ नये यांची सर्व प्रशासकीय प्रशासकीय विभाग, त्याअंतर्गत अधिस्न क्षेत्रीय कार्यालय आणि अन्य शासकीय निमशासकीय संस्था यांची दक्षता घ्यावी. सदर मार्गदर्शन सूचनांचे पालन काटेकोरपणे करण्यात यावे करावे. यामध्ये असं सांगितलं आहे की आता तीन चाकी सायकल हे बंदच करा आणि याचं पूर्ण तुम्ही काटेकोरपणाने पालन करा. त्यानंतर आहे सदर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल याची जी आर वगैरे तर तुम्हाला यांच्या साईटवर महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट इन यांच्या संकेतस्थळावर मिळून जाईल आणि यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला इथं दिलेला आहे. आणि हा जी आर जो आहे हा डिजिटल स्वाक्षरीने संशाधित करून काढण्यात येत आहे आणि महाराष्ट्र राज्य महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत त्यांच्या डिजिटल स्वाक्षरीने हा जी आर काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला नक्की हा जी आर मिळून जाईल. आणि या जी आरमध्ये तुम्हाला काही जर समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी त्या प्रश्नाचे तुम्हाला नक्की उत्तर देईन. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही खूप प्रतिसाद देत आहे, धन्यवाद मित्रांनो त्याबद्दल. आणि जास्तीत जास्त या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्र किंवा मैत्रिणी यांना नक्की हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद मित्रांनो.